अभ्या, हो? असं खरोखर रडलेस का रे कुणासाठी?
रडलो असेल की आईसाठी, अजून नाही कोणासाठी.
आणि तुझ्यासाठी कोण रडलं असेल का?
आहे का आता? आता ते मला कसं माहीत असेल?
आणि रडलं असेल तर काय केलं असतंस?
म्हणलं असतं त्याला, तुला माझ्यामुळं काय वाईट वाटतंय ते मला सांग, ती गोष्ट मी पुन्हा कधीच करणार नाही. पण काय झालं, कोण रडलंय का माझ्यासाठी?
सांग बघू कोण असेल.
मला वाटतंय.
नाही, राहू दे, नको सांगूस.
का?
माझा अंदाज चुकला आणि तुझा बरोबर आला तरी त्रास मलाच होणार आहे.
त्रास तुला का होईल? पण खरंच कोण रडलं नाही ना माझ्यासाठी?
नाही. एक माणूस विचारत होता तुझ्याबद्दल.
केवढं ना? काय म्हणली ती?
मी कुठं तिचं नाव घेतलं? तू कसं काय घेतलंस? तू तर म्हणलेलास तुला नाही आवडत ती.
हा, म्हणजे नाहीच आवडत, पण तरी बी मला असं वाटलं तिने विचारलं असेल असं. आणि बाकीच्या गाववाल्याच नाही तर माहीतच आहे माझ्याबद्दल. वर्गात बी कोण असं एवढं जवळचं नाही.
केवढा जवळ नाही?
ते जाऊ दे की, तू सांग की काय म्हणली केवढा?
काळजी करत होती, भेटायचं म्हणत होती.
एवढंच?
हो, एवढंच.
अगं अजून काहीतरी म्हणली असेल की.
अजून काय आहे का? तुला अभ्यासाची काळजी आहे का नाही, का फक्त ह्याचीच काळजी करत बसणार आहेस? हे राहू दे, हे मी चिरते, तू दप्तर आण माझं. त्यातली भूगोलाची वही काढून वाचत बस.
भूगोलाची
पिवळी आहे बघ.
हा.
बघू दाखव मला, मी सांगते काय शिकवलंय ते.
मी केलंच ते काम झालं.
परीक्षा जवळ आल्या आणि तुझी कामं काय संपायची नाहीत. तू मला तुझ्या गृहपाठाची वही दे, मी पूर्ण करते, त्याला बी मार्क आहेत.
वय रेशमे, का करतेस एवढं?
तू पास व्हावास म्हणून.
आभ्या, हे आभ्या,
हा
इकडे.
बोल की दाद्या.
आज गुराकडं तू जा.
अरे मी करतोय की घरातलं सगळं, काय करायचं राहिलंय का?
अरे तू सगळंच करतोयस, हेच तर अडचण आहे. परीक्षा आल्या ना जवळ, जाऊन कर की तिकडे अभ्यास. गुरं सोडायचे आणि बसायचं वाचत.
बरं चालतंय.
धर. आणि ऐक, करडी ऐकत नाही. दिन्या आबासनी सांग, त्यांना माहिती आहे हिची खोड, नाहीतर जाईल वरच्या रानात. कळलं का?
अरे मी असल्यावर नाही जात, आणि मी ठेवीनच की ध्यान. थांब दप्तर आणतो इधर. दाद्या वाच खाली दाब की, राहू दे.
गप.
दाद्या, मी काय म्हणत होते,
हा काय?
तुझ्या नोकरीचं चाललंय.
हो मग.
अरे आभ्याची बी शाळा बुडती, त्याचे पेपर बी जवळ आलेत.
मग त्याला काय होतंय?
अरे होत काय नाही, पण मी बी तुमचं ऐकलं का नाही, तुम्ही बी माझं ऐका की वाईच.
आय, तू जर काम करायचं म्हणत असशील ना तर अजिबात ऐकणार नाही मी तुझं.
अरे कामाचं नाही बाबा,
मग काय?
मी काय म्हणत होते, मावशीला बोलवायचं का 4-8 दिवस इकडं?
काय नको. मावशीचा नवरा कसा आहे माहिती आहे ना, दारू पिऊन अख्खं घर गेल डोक्यावर. काय गरज नाही. त्यापेक्षा तुलाच एखादी पोरगी असती तर बरं झालं असतं.
तुझ्या आजीला कळायला नका का? एक पोरगं झालं की म्हणे ऑपरेशन कर ऑपरेशन कर, मग केलं एकदाच ऑपरेशन. आता बघ बरं बरं वाटतंय का? बरं ऐक ना, मावशीच्या नवऱ्याबरोबर मी बोलून बघते की.
नाही ना ग, दुसरं कुणी बी बघ.
अरे दाद्या, मावशीगत आपलं मानून करणारी एकच आहे बघ, मामाची दीपी.
कोण?
आणि असं बी तिचं चाललंच होतं इकडे राहायला यायचं, आणि मामा तर हसत हसत धाडील बघ तिला. तू एक करतो का, मामाला फोन लाव.
आत्ता लगेच
वय आत्ताच. अरे आत्ताच केला म्हणजे उद्याच आणून घालवील बघ. उद्या कामं बिमाव गेला म्हणजे पुन्हा अजून एक दिवस वाढायचा.
ये इकडं.
हॅलो मामा, पद्या बोलतोय. नाही नाही नाही, होय होय, नाही थांब की I I बघ काय म्हणते. हा थांब.
हॅलो. हा काय नाही, बरं आहे. अरे हाताला कापलं होतं बघ. नाही नाही लय नाही. हा आता बरं आहे. अरे पद्यानं नेलं होतं की दवाखान्यात जबरदस्तीनं, पण अजून 4-8 दिवस काय करायचं नाही बघ. अरे दुसरं कोण, हे दोघच. अरे म्हणलं नको तुला ताप, पण आता त्यासनी बी जमा नाही बघ. हा गावातली एक पोरगी येते, पण अरे लोकाच्या पोरीला किती दिवस सांगायचं. वाईस दीपीला धाडलं असतं म्हणजे. उद्याच. हा हा बरं बरं, हा ठेवते. हां दाद्या, रेशमी नाही तर मामाच्या दीपिगत पोरगी पाहिजे बघ. असल्या पोरी संसारात कुठंच कमी पडत नाही, शेवटपर्यंत साथ देतात. तुला काय वाटतं?
कधी विचार नाही केला मी.
नाही केलं तर आता करून बघ, नोकरीचं झालं की.
खाली दुखतंय ना, दाबतो की.
केवडा
काय
लय दिवस झालं बघतोय, तुझं काय चाललंय ग?
काय चाललंय? आणि काय बी चाललं असेल तर तुला काय करायचंय?
म्हणजे आपण एकाच गावातली आहे आणि तू मला पहिलीपासून ओळखतीस.
चांगलंच ओळखत्या, मग त्याचं काय?
काय नाही, तू बाहेरगावच्या पोरांबरोबर जरा जास्तच बोलतीस.
अरे बापरे, स्वतःचा भाऊ शाळेत येऊन सरांना धमकी देतो आणि तू त्या बाहेरगावच्या पोरांचं नाव घ्यायला पण घाबरतोस होय?
त्याला कशाला घाबरतोय? मी कोणालाच भेट नाही.
मग सरळ सरळ म्हण की आबे बरं बोलायला आवडत नाही.
हो नाहीच आवडत, नको लागू त्याच्या नादी, नाही तो चांगला.
मग कोण चांगलंय? तू होय? आणि सागर एक ध्यानात ठेव, मी कुणाच्या नादी लागत नाही आणि कुणाला माझ्या नादी बी लागून देत नाही. मग ते बाहेरगावचं असू दे नाही तर गावातला. तू तुझ्या भावाला बोलून सरांना धमकी देशील, पण मला असले धमकी दिले मी ऐकून घ्यायची नाही. तुला वाटत असेल की तू मोठं गिफ्ट दिलं म्हणून काय बी बोलशील होय?
गिफ्ट तर सगळ्यात मोठं दिलंच आहे मी, त्यामुळे एवढं तर ऐकून घ्यावंच लागेल.
उद्या गिफ्ट आणून देते घरी. असली नाटकी करायची नाही, लांब राहायचं माझ्यापासून, कळलं का? येऊ का आता? का अजून काय आहे? चल ग ज्योते.
ए आय, कशाला काम करतीस, हाता लागले ना.
तू गप, वाईट काम करू दे की जरा. हे घे. हां दादा
मामा
लवकरच आलास की.
म्हटलं पहिल्या गाडीनं जावं, रातसा डोळ्याला डोळा नाही बघ. म्हटलं किस्त लागलंय न काय, एवढं झालं तरी कळलं बी नाहीस. अगं फोन करायचा, कुणाच तरी सांगावं धाडायचा. एवढी माणसं येतात की बाजारला आमच्यातली.
अरे आता आभ्या गावात शाळेला जायला लागल्यापासून मी कुठे गेले बाजारला, तोच आणतोय सगळं.
आब्या, आपला आब्या आणतोय सगळ्या बाजार.
मग आता काय बारका राहिलाय, आठवीत गेलाय चांगला.
तू बी लय मोठा झालास की बघता बघता. अरे बारका होतास तेव्हा खांद्यावर बसून डोंगर चढवायचो, आता पाक माझ्या खांद्याच्या वर गेलास की.
मग काय, आता नोकरीचं झालं की उरकूनच टाकायचं, लय दिवस नाही थांबायचं.
कशाला थांबायचंय, याला कुणी बी देईल की पोरगी. आणि सून लवकर आली असती म्हणजे तुला बी आधार झाला असता का नाही? अजून बी बघ दीपिकावाचीच तयार आहे.
अरे आता पोरांनी ठरवायचं जमाना आहे, ते म्हणतील तसं करू की. उभा जन्म काढायचा आहे बघ, पण आधी नोकरीचं बघू. उद्या तुझी पोरगी उपाशी राहील तर मलाच येऊन विचारशील का नाही?
कशाला तायडे, तुझ्या घरी माझी पोरगी काय कुणाची बी पोरगी कवा उपाशी राहिले का? पण जावय कुठवर आलंय परीक्षेचं?
आहे की पुढच्या महिन्यात, जर नाही काय झालं तर मिळेल ती नोकरी करत एखादा कोर्स करायचा म्हणतोय.
कशाची बी गरज लागली तर सांगायचं की तुझा मामा लय मोठं पैसावाला नाही, पण करू आपलं काय आमच्या परीने.
नाही, त्याची काय गरज लागायची नाही.
तुम्ही आता आजोळाला येत नाही?
अगं त्याच्या मागे एक आहे का? हं? घरातलं बघायचं, गुराकडे जायचं, आणि यंदा तर एक वावर बी केलंय वाटणी बघ, त्याचं बी सगळं तोच बघतोया. वरून अभ्यास बी करतोया, अभ्याला बी शिकवतोया बघ.
लय पोराला कळतं बघ, अगदी एखाद्या मोठ्या माणसाला कळत नसेल एवढं. अगं आजकालची पोरं गुराकडे जायला सांगितलं की तोंड वाकडे करतात. ह्यो बघ म्हणेल ते ऐकतोय.
मामा चला की घरात, चहा करतो. लय वेळ झालं बाहेरच थांबले, बराबर वाटत नाही ते.
चल. तू कशाला करतोस आता? दीपी आली की तिला करू दे की.
पोरींनीच करावं असं कुठं असतं, खरं तर मिळून केलं पाहिजे.
लगीन झाल्यावर करा की मिळून दोघं बी, आमचं काय एक म्हणणं नाही, आता तिलाच करू दे.
वय दाद्या, लय दिवस झाले बघ चहाचं चहाच पिलं नाही. जा दीपे आण चहा करून.
होय.
किस्त लागले बघ.
हिला घावल का पण कुठं काय ठेवली ती?
गावल गावल, पण तसं तुला बी जाऊन मदत करायची असेल तर बघ, आमचं काय म्हणणं नाही बाबा.
किस्त लागलं.
आभ्या, अरे तुझी गाई गेली की वरच्या पेड्याला?
कुठं? चार आंब्याकडे गेली का?
हो, तिकडे जाताना बघितली. बस बस, मी बी तिकडेच निघालोय, मी आणतो की.
अभ्या, अरे बाद झाला आता अभ्यास. सकाळपासून पुस्तकात तोंड घालून बसलायस, आता थोडं जीवया.
अहो नाही, अडीचला मधली सुट्टी होती, त्यामुळे तवाच भूक लागते, आधी मध्ये नाही लागत.
हे माकड तोंड्यानो, डब आणली ती का?
नाही.
सदान कदा मोकळी दे आता. चला, आज मी तुम्हाला काय घालतो.
काय?
म्हाताऱ्याची 2 रुपयाची बोर. चला, तू 1 रुपये काढ, तू 1 रुपये काढ, या लवकर.
गेला 1 रुपयान काय?
अगं आज भाजीच नव्हती आवडती, म्हणून म्हटलं तुझ्याकडची भाजी घ्यावी.
आभ्याबद्दल विचारायचं असेल ना?
तुला कसं कळलं?
तू इथं आल्यास हे बघूनच कळलं. आणि असं बी माझ्याशिवाय तुम्ही दोघं कुणाला सांगणार?
माझं एक काम करशील का? ही चिठ्ठी नेऊन देशील का त्याला?
दिन की. काय ग, काय झालं?
मी एक दिवस शाळेत नव्हते आले तर तू माझ्या घरी आलता, आणि आज 4 दिवस झाले तू शाळेत नाही आला, तर मी साधं भेटायला बी नाही गेले त्याला. तुला तर माहित आहे ना पोरींचं किती अवघड असते, त्यात पप्पा इथं नसते, त्यामुळे कुठे जाता बी येत नाही.
गावातले नजर लावूनच बसतात. त्याला सांग, आईची काळजी घेताना स्वतःची काळजी घ्यायला विसरू नकोस. लवकर शाळेत ये. रेश्मा, करमत नाही का त्याशिवाय शाळेत? तू गैरसमज करून घेऊ नकोस, पण आवडतो ग तो. कधी कधी बघावं असं वाटतंय, लय रडायला येतंय. कसं बस आवडत्या.
तू बी आठवण काढतो, काळजी करत असतो तुझी. आणि चिठ्ठी बघून तर लय भारी वाटेल बघ त्याला. आणि अजून एक केवडा लय भारी पोरगा आहे ग ते, त्याला कधीच एकटं सोडू नको. आपल्या जवळची माणसं लांब गेलेली त्याला सहन नाही होत.
कधीच नाही एकटं सोडणार.
माझी काय.